News forward. News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विनाअनुदानित शिक्षकांचा आत्मदहन. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट.
भारत माता की जय! भारत माता की जय!
साधे सर.
भीक नको, भीक नको, भीक नको, भीक नको. 100% अनुदान, 100% अनुदान
मिळालंच पाहिजे.
जागे व्हा, जागे व्हा.
मिळालंच पाहिजे.
100% अनुदान. अनुदान आमच्या हक्काचं. असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
अनुदान आमच्या हक्काचं.
वंदे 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 100% अनुदान.
मातरम! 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 मिळालंच पाहिजे.
100% अनुदान.
मिळालंच पाहिजे.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
100% अनुदान.
मिळालंच पाहिजे.
100% अनुदान.
मिळालंच पाहिजे.
वंदे वंदे.
अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. भीक नको, होश होश अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. अजित पवार, अजित पवार, फडणवीस, अजित पवार, अजित पवार, शिक्षण मंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा.
वरती आझाद मैदानवरती गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय, परंतु आम्हाला 100% न्याय अजून कुठल्या शासनाने दिलेला नाहीये. आता देखील 14 ऑक्टोबरला शासन निर्णय निर्गमित झाला, त्याची निधीची तरतूद आता याच्यामध्ये अधिवेशनामध्ये व्हायला हवी पाहिजे होती. प्राथमिक असं वाटलं की तेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नव्हता, परंतु आता या अधिवेशनामध्ये सगळ्या मंत्रिमंडळांनी शासन निर्णय निर्गमित करून सुद्धा आम्हाला निधीची तरतूद का केली नाही, त्यासाठी आम्ही सगळ्यांचा संताप व्यक्त झालेला आहे. सर, आम्ही किती दिवसापासून आम्ही आंदोलन करतोय. शासनानं लाडक्या बहिणीला हे दिले, पैसे दिले, आम्ही लाडक्या बहिणी नाही आहेत का त्यांच्या? आम्ही सगळ्या महिला भगिनी कितीतरी वर्षापासून आंदोलन करतोय सर. स्मशानभूमीमध्ये सुद्धा आम्ही महिला भगिनी बसलो आहोत. आम्हाला कुटुंब आहे, मग आमच्या लाडक्या बहिणी आम्हाला सावत्र करून ठेवलंय का शासनाने? आम्हाला आत्ताच्या आत्ता 14 ऑक्टोबरनुसार निधीची तरतूद करावी ही आमची मागणी आहे. त्यासाठीच आम्ही आत्मदहन बंधूच नाही तर आम्ही महिला देखील आज आत्मदहन करणार आहोत. याशिवाय आमच्या पुढे कुठलाच हा म्हणजे मार्ग राहिलेला नाहीये. शासनाने एक आमची विनंती आहे, खूप विनंती करून झाले त्यांना, परंतु त्या कुठल्या स्थितीत ऐकण्याची अजून नाहीये. म्हणून एक हा काळजीपूर्वक अजून एक सगळ्यांच्या वतीनं विनंती करतोय की आज अजून 2 दिवस बाकी आहे. आमचा निधी जो शासन निर्णय निघालेला आहे त्या निधीची तरतूद लवकरात लवकर करण्यात यावी, अन्यथा याही पेक्षा जास्त उद्रेक होऊ शकतो आणि महिला रस्त्यावरती आत्मदहन करू शकणार. आम्ही आज देखील आत्मदहन करण्याला तयार आहोत. शासनाला विनंती आहे.
भारत माता की.
आता आक्रमक झाल्याचं आपल्याला या ठिकाणी हे जर बॅनर बघितला तर
वाटत नसल, यांना जर आमची चिंता वाटत नसेल तर आंदोलन करावं तरी किती. आता बीडमध्ये आमच्या एका वस्ती शाळावरतील बांधवांना आत्महत्या करून अतिशय भावनिक अशी पोस्ट महाराष्ट्रामध्ये व्हायरल केली. ती पोस्ट वाचून प्रत्येक माणसाचं हृदय पिळून जात होतं. त्याच भावनेतून आज 52,000 शिक्षकांमध्ये नैराश्याची भावना निर्माण झालेली आहे की गेल्या 18 वर्षापासून आंदोलन करतोय, आज जवळपास 17 महिने झाले आम्ही या निर्णयासाठी आंदोलन करतोय. 10 ऑक्टोबरला मंत्रिमंडळ निर्णय झाला, त्यानंतर 14 ऑक्टोबरला त्या मंत्रिमंडळाच्या आदेशानुसार 14 ऑक्टोबरला शासन आदेश काढला. शासन आदेश काढल्यानंतर आमच्या सगळ्या शिक्षक बांधवांना वाटलं होतं की आता आपलं स्वप्न पूर्ण होणार, आमच्या सगळ्या लेकराबाळासाठी आम्ही जे स्वप्न बघितलं होतं आमच्या कुटुंबासाठी बघण्यासाठी ते स्वप्न कुठेतरी पूर्ण होताना आम्ही बघत होतो. पण या स्वप्नावर विरजण टाकण्याचं काम या अर्थमंत्र्यांनी केलं. आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय, कारण वारंवार फक्त आमच्याच वाटेल हा वनवास का असा, हा महाराष्ट्रातील हा एकमेव वंचित घटक आहे की ज्यांना वंचित.
काय मागणी, काय प्रमुख मागणी काय?
प्रमुख मागणी एवढीच आहे की 14 ऑक्टोबर 2024ला महाराष्ट्र सरकारने जो शासन आदेश काढला त्या शासन आदेशाची अंमलबजावणी करून तात्काळ आजच्या आज त्याला निधीची बजेट निधी उपलब्ध करून देण्यात यावे. आता सरकार म्हणतं की निधी पुरवणी मागण्या संपल्यात, निधी येऊ शकत नाही, पण शिक्षण विभागाला अतिरिक्त 2000 कोटीचा निधी अतिरिक्त आहे. तो 2000 कोटीचा निधी जर मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी जर ठरवलं तर परावर्तित करून या 52,000 शिक्षक बांधवांना न्याय दिला जाऊ शकतो. फक्त सरकारची इच्छाशक्ती पाहिजे, ती इच्छाशक्ती जागृत व्हावी म्हणून आज महाराष्ट्रातील आणि या जालना जिल्ह्यातील शिक्षक आत्मदानाचा पवित्र घेऊन सर इथं आत्मदान करणार आहे.
तर पुढची भूमिका काय?
आम्ही आता या ठिकाणी सगळेजण एकत्र जमलो आहोत. आमच्या जालना जिल्ह्यातील 8ही तालुक्यातून मोठ्या संख्येने बांधव इथं आले आहेत. आम्ही थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता, आम्ही या ठिकाणी घोषणा देऊन सनी सरकारचा निषेध म्हणून आम्ही आत्मदहन करणार आहोत. आमचं जर काही बरं वाईट झालं तर आमच्या जे काही प्रेत आहे, आमचं जे काही आहे याला सरकारने आमची विनंती आहे मायबाप सरकारला की आमचं हे जे काही शरीर आहे या शरीराचं अवयव दान करावे. आमच्या शरीरातले जे काही चांगले अवयव असेल हे आम्ही दान करायची विनंती करतो, कारण जिवंतपणे आम्ही काही देऊ शकलो नाही, पण मेल्यानंतर तरी आमचे अवयव आपण दान करावं आणि आमच्या कुटुंबाची जी काय जबाबदारी ही सरकारने उचलावी.
शिक्षक शिक्षक समन्वय संघाचा.
14 अक्टूबर है तो जो हमारा जीआर है, तो वो हिसाब से हमको निधि चाहिए। सरकार ने बार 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 हमको चाटा मार रहे, बार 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 बार
नाही, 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 राहू दे, राहू दे.
नहीं, रहने दो। हाँ, बार बार जो सरकार है हमको बार बार चाटा मार रहे हैं, ये इसमें देंगे उसमें देंगे। हमारे टीचर जो लोग हैं, पीढ़ी गढ़ाते, ये क्या करते, बच्चों को पढ़ाते, भविष्य बनाते, तो तुम टीचरों की अहमियत भी नहीं जानते। इसमें मर रहे भी तो तुम्हारे पास अहमियत नहीं है टीचरों की। टीचर क्या है, ये टीचर भूखे पेट रहकर भी बच्चों को पढ़ाते हैं। इतने धूप पे रोते हैं, हमको महीने के उपास है और फिर भी हम यहाँ से वहाँ तक आ रहे थे। ये तुमको कदर नहीं है टीचरों की। तुमने लाड़के बहना की वजह से टीचरों का निधि नहीं दे रहे। तो हमारा यह है कि हमको सरकार ने निधि देना चाहिए। अब 2 दिन रहे, हमारा निर्णय सरकार ने लेना चाहिए, हमारा निधि देना चाहिए सरकार ने।
तर पुढची भूमिका काय तुमची?
हम आत्मदान करेंगे, आत्मदान हम हमारे सब वहाँ पर आत्मदान करने वाले, लेडीज भी करने वाले, जेंट्स भी आत्मदान करने वाले।